नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Chhatrapati Sambhajinagar जवळ असलेले शहर पळशी या गावी haribhau बागडे हे रावसाहेब पाटील दानवे यांच्या प्रचारासाठी सभा घेण्यासाठी गेले असता पळशी गावातील मराठा समाजाने एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा देत प्रचारासाठी आलेले फुलंब्रीचे आमदार haribhau बागडे यांना सभा न घेता वापस जावे लागले. यावेळी पळशी गावातील मराठा व haribhau बागडे यांच्यासोबत प्रचारासाठी आलेले मराठा यांच्यामध्ये जोरदार घोषणाबाजी पाहण्यास मिळाली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.